साधा डी फार्म करतो म्हणलं तरी आपल्याला कॉलेज नाही. एकच मागच्या वर्षी एक कॉलेज झालेलं आहे आणि आपल्याला डी फार्म शिकायसाठी बाहेर जिल्ह्यात जावं लागते. त्या बाहेर जिल्ह्यात राहण्याचा खर्च, मुलांचा खर्च लागतो आणि साधा इंजिनिअरिंग कॉलेज पण नाही आहे हा आपल्या जिल्ह्यामध्ये.
तर पाहिले ना सिरोंच्यातून गडचिरोली कसा आहे रस्ता, बहुत कठीण आहे रस्ता.
नाही, आत्तावारी आमचा जेव्हा स्वातंत्र्य आला तेव्हापासूनही एक एक रस्ता बनलेला नाही आत्तावारी अजून.
आमच्या गावात नाही का लाईटची समस्या आहे आणि नेटवर्कची समस्या आहे. बसेस तर नाही का गडचिरोली यायला लागतं तर आम्हाला तर एक बससुद्धा राहत नाही. तर आम्ही नाही का दोनशे पन्नास असं तेलंगणा मार्गावरून फिरून यावं लागते आम्हाला. आणि नेटवर्क गेलं तर नाही का चार पाच दिवस नेटवर्क पण राहत नाही. सर्व तालुक्यामध्ये four G five G network आहे, पण आमच्या सिरोंच्यामध्ये टू जीच नेटवर्क आहे.
तर medigatta मध्ये नाही का आमच्या काही शेत आहे, त्यांच्यामध्ये नाही का तो पाणी जास्त आल्यामुळे नाही का रेतीमुळे आमच्या काही जमिनी गेला आहे. त्यांच्यामुळे काही सरकार वगैरे काही आतापर्यंत काही दिला नाही.
राज्यात विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे, अशातच माहोल कुणाचा हा कार्यक्रम loksparsh news घेतो आहे आणि जनसामान्याचे प्रश्न विचारण्याचा आणि मुद्दे लोकांपर्यंत शासनापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे. मला हे सांगा की आपण कुठून आले आहात?
गडचिरोली विधानसभा क्षेत्र रेखेगाव अनंतपुरा.
आपल्याला असं काय वाटतं की आपल्या क्षेत्रात काय विकास व्हायला पाहिजे, उमेदवार कसा असायला पाहिजे?
उमेदवार आता शिक्षित असायला पाहिजे, थोडा शिक्षित सुद्धा, जसा मिलिंद नरोटे आहेत, नामदेव पोरेटीपेक्षा थोडा शिक्षित. आणि इथं बेरोजगारीची थोडा हे जास्त आहे, त्याच्यामुळे जे लाईट मीटर्स आहे ते गडचिरोली जिल्ह्याला जे आहेत गडचिरोली जिल्ह्यातले बेरोजगार आपले युवा, त्यांना पहिले प्राधान्य द्यायला पाहिजे होतं. ते बाहेर जिल्ह्यातले किंवा बाहेर राज्यातले भरतात तिथं. आणि भरपूर मुद्दे आहेत, जसे बसची सेवा, जेव्हा ग्राउंड वगैरे जर आमच्या गावाकडे वगैरे राहिला असता किंवा वाचनालय वगैरे, तर इथं एवढा खर्च वगैरे केलो नसतो ना आम्ही, इथं राहिलो नसतो, गावाकडे राहिलो असतो.
मला सांगा आपण कुठून आले आहात आणि उमेदवार कसा असावं आणि तुमची काय अपेक्षा आहे?
मी चामोर्शी तालुक्यातून सोनापूर या गावातून आलेला आहे. तर आपला एक विषय आहे की आपल्या जिल्ह्यात आरो आरोग्यविषयी शिक्षणाविषयी सोयीसुविधा नाही आहे. आपल्याला साधा डी फार्म करतो म्हणलं तरी आपल्याला कॉलेज नाही. एकच मागच्या वर्षी एक कॉलेज झालेलं आहे आणि आपल्याला डी फार्म शिकायसाठी बाहेर जिल्ह्यात जावं लागते. त्या बाहेर जिल्ह्यात राहण्याचा खर्च, मुलांचा खर्च लागतो आणि साधा इंजिनिअरिंग कॉलेज पण नाही आहे हा आपल्या जिल्ह्यामध्ये. आणि कुठेतरी स्थानिक स्थानिक जे बेरोजगार युवक आहेत त्यांना कामासाठी पुणे आणि बाहेर ठिकाणी जावं लागतं. तर त्याच्यासाठी एक शिक्षित उमेदवार आपल्याला निवडून निवडून द्यायला हवा आणि जो आपले मुद्दे मानेन रस्ते, आरोग्यसेवा आणि त्या आरोग्यातील पदे भरणार आणि बाकीचे जे समस्या आहेत ते सोडवावं लागणार. ते लोकांच्या समस्या जाणून घेणारा आणि त्यांच्यापर्यंत जे काही सोयीसुविधा आहेत त्यांना त्यांपर्यंत पोहोचणारा असावा. जसे सिंचनाची सुविधा असेल आणि इतर आरोग्यविषय, रस्ते आणि प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक वाचनालय खोलण्यात यावं असं जनसामान्यांचं.
नक्कीच या ठिकाणी जनसामान्याकडून वाचनालय युवांची मागणी आहे. आपल्याला काय वाटतं की उमेदवार कसा असावा आणि काय वाटतं?
उमेद उमेदवार कसा असावा म्हणजे आपण भरती करते ना, ग- अं, गावात नाही का ग्राउंड नाही, लायब्ररी नाही, काही नाही. म्हणजे मी कुठून आले म्हणजे पूरग्रस्त, म्हणजे पूर गावातून आलाय मी. कसं राहते परिस्थिती तिकडे, काय पैसा राहत नाही, काही नाही. लायब्ररी गेली तर लायब्ररीमध्ये पुस्तक राहत नाही, काही राहत नाही.
आपण कुठून आले, आपलं नाव सांगा.
माझं नाव राजू सत्यम पात्राडा पूर्ण नाव. मी सिरोंचा तालुक्यातून आले. लाईट नाही, करंट नाही, रोड बरोबर नाही. आता पाहिले ना सिरोंच्यातून gadchiroli कसा आहे रस्ता, बहुत कठीण आहे रस्ता. फक्त ते रस्ता चांगला बनावा म्हणून.
तर आम्ही सिरोंचा तालुक्याचा आहे. आम्हाला gadchiroli दोनशे किलोमीटर आहे. आम आम्हाला जाणं येणं बहुत त्रास होते. रस्ते बरोबर नाही आमच्या गावाकडच्या, जाण्या येण्यासाठी बहुत त्रास करते. आमच्या गावाकडे एक ग्राउंड आणि लायब्ररी गावातलं असलं तर माझ्यासारखं पोरं बहुत डेव्हलपमेंट अभ्यास करायला बहुत समोर आले विचार करते. आमच्या गावात लायब्ररी नाही आहे. हं? हे काही असं बहुत परिस्थिती आहे, म्हणजे रस्ते बरोबर नाही आहे गावातला. आमचा एरिया डीप एरिया आहे, म्हणजे थोडा जाणं येण्यासाठी नाही का आम्हाला बहुत त्रास होते. असांचं सुविधा असेल तर चांगला आहे.
आपल्याकडे म, कॅबिनेट मंत्री महोदय आहेत धर्मराव baba aatram, तर यांनी काही विकास केला नाही असं म्हणतात?
नाही, आत्तावारी आमचा जेव्हा स्वतंत्र आला तेव्हापासूनही एक एक रस्ता बनलेला नाही आत्तावारी अजून, तेव्हापासून आहे आमचा एरिया पूर्ण चिखलवरून आम्ही गावातला काहीच म्हणजे असा नि निर्माण नाही झाला असं आहे.
महत्त्वाचं म्हणजे स्वातंत्र्यानंतरही आजपर्यंत यांच्या गावात रोड रस्ते ची समस्या कायम आहे. आपल्याला काय वाटतं की यावेळी नेता कसा असावा?
जे गावातला लोकांचा प्रॉब्लेम जे काय आहे ते जाणून त्यांच्या लोकांचा प्रॉब्लेम चांगला करावा असांचा नेता पाहिजे. आता आता तरी गाव लोक गरीब लोक रोजगार मिळावा असं पाहिजे.
महाराष्ट्र हा नद्यांचा जिल्हा असल्यामुळे इथं जास्त स सिंचनाच्या सुविधा असायला हवे होते, पण कुठंतरी स्थानिक अ, राजकारण आणि उमेदवार अ, चांगले नसल्यामुळे आपल्याला सिंचनाच्या सुविधा होऊ शकल्या नाही.
म्हणजे सं संसदेमध्ये म्हणा किंवा विधानसभेत आपला आवाज पोहोचत नाही असं?
हा, आपला आवाज पोहोचत नाही, नाहीतर आपल्याला सत पा- पाण्याची सोयीसुविधा उपलब्ध असताना सुद्धा आपल्या याच्यामध्ये स सिंचना सिंचनाचे प्रकल्प उभे राहू शकले नाही आणि आणि जमिनी पडक अ, सिंचनाअभावी पडीक राहिलेली आहे.
पोलीस भरती म्हणजे जो हा डिसेंबरमध्ये होणार आहे, देवेंद्र फडणवीस सांगितले आहे, ते आमचे हे पूर्ण करावे, ते डिसेंबरमध्ये भरती घ्यावं असं आमची इच्छा आहे.
आमची पण तेच इच्छा आहे का डिसेंबरमध्ये लवकरात लवकर भरती घ्यावी. आणि कसं मुलांची वयवाढीवाला प्रश्न दिले होते, त्यासाठी जेव्हा डिसेंबर महिना ओ- ओलडून जाईल त्याच्यानंतर तो वयवाढीचा पुन्हा हे प्रश्न उभा होते. त्याच्यामुळे लवकरात लवकर घेऊन सर जे वयवाढीवाले मुलं आहे त्यांना पण एक संधी द्यावी आणि आमचा पण तेच विचार आहे का यावेळी डिसेंबरपर्यंत भरती पूर्ण करावी.
अ, कुठून आले काय गाव?
अहेरी विधानसभा क्षेत्रात, गाव sironcha.
हां, आपल्याकडे काय आपल्याकडे काय मुद्दे आहेत की कसं आता नवीन उमेदवार उ- आहे, उभे राहणार आहेत, तर आपण कसे पाहता, कसा उमेदवार असायला पाहिजे?
कसं पर्यंत कसा उमेदवार असावा की नाही का लोकांपर्यंत काम पोहोचलं पाहिजे. आमच्या गावात नाही का लाईटची समस्या आहे आणि नेटवर्कची समस्या आहे. बसेस तर नाही का गडचिरोली यायला लागतं तर आम्हाला तर एक बससुद्धा राहत नाही. तर आम्ही नाही का दोनशे पन्नास असं तेलंगणा मार्गावरून फिरून यावं लागते आम्हाला. आणि नेटवर्क गेलं तर नाही का चार पाच दिवस नेटवर्क पण राहत नाही. सर्व तालुक्यामध्ये four G five G network आहे, पण आमच्या सिरोंच्यामध्ये टू जीच नेटवर्क आहे.
धर्मराव बाबांनी विकास नाही केला असं म्हणता येईल का? जे कॅबिनेट
नाही नाही विकास नाही, थोडाफार केला असेल पण नाही का अ, आमचा मुद्दा असा आहे की रोड नाही का आतापर्यंत रोड झाला नाही. आम्हाला यासाठी फिरून यावं लागते. वाचनालयसुद्धा पाहिजे आणि युवकांसाठी ग्राउंडसुद्धा पाहिजे. सिरोंच्यामध्ये ग्राउंड नाही आहे.
चांगला रोड घेऊन चांगला बनवणार आहे, ते लोकांपर्यंत पोचणार आहे चांगला. क कारण आमच्या गावातलं कारण लाईन लाईन असतात, काय अभ्यासक्रम वाचनालय नाही, काही रोडचल यासाठी आम्ही तेलंगणावरून फिरून येतो. आम्ही बसच चालणार आहे. तसं चांगलं केलेलं काम त्यांनी वोट टाकणार आहे.
आपल्याकडे medigatta एक प्रकल्प झाला होता, त्याच्यामुळे फायदा झाला की नुकसान झालं थोडं?
नुकसान झाले, फायदा कसे झाले, शेतीचे नुकसान झाले ना सर.
मेडीगट्टाचा जे प्रकल्प झाला आहे तेव्हापासून लोकांचं नुकसान झालं आहे शेतीबद्दल. तर पाणी शिरा पाणी जसं पूर येते तेव्हा पाणी मस्त शेतात जाऊन शिरते. लोकांचं नुकसान झालं आहे का? चांगलं नाही झालं आहे, लोकांचं अगदी नुकसान झालं आहे.
परत आता या विधानसभेमध्ये अ, अ, वीस तारखेला मतदान होणार आहे, आपण कशा उमेदवाराला मतदान करणार?
ते आम्ही काही सांगू शकत नाही. आम्हाला जर रोड रस्ता चांगला सिरोंचा जर चांगला झाले तर ज्यांना आमच्या मनातून वाटते त्यांनाच देणार आहोत.
अहेरी विधानसभा क्षेत्रातील काही युवक आहे आपल्यासोबत आणि जे medigatta प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय त्यांचे प्रश्न आहेत, काय वाटतं मेडीगट्टामुळे तुमच्या गावाचा विकास झालाय?
सर, मेडीगट्टामध्ये नाही का आमच्या काही शेत आहे, त्यांच्यामध्ये नाही का तो पाणी जास्त आल्यामुळे नाही का रेतीमध्ये आमच्या काही जमिनी गेला आहे, त्यांच्यामुळे काही सरकार वगैरे काही आतापर्यंत काही दिला नाही. आमच्या हे तर नुकसानच आहे सर.
म्हणजे medigatta प्रकल्पामुळे आपल्या जिल्ह्यातल्या कुठल्याच नागरिकांना त्याचा फायदा झालेला नाही आहे, नुकसान झालेलं आहे.
सर, आमचा एक प्रश्न असा आहे की आमच्या शेतीमध्ये जेवढे अ, रेती आहे ते आणि आमच्या स्वतःसाठी पण वि विकून घ्यायला तर परमिशन पण नाही भेटत आहे सर. असं आहे.
म्हणजे तुमच्या शेतात आलेले रेती तुम्ही वापरू शकत नाही,
हां, वापरू शकत नाही सर, कारण आमच्या जीवन ऑलरेडी गेला आहे. सरकारी काही पैसे वगैरे दिला नाही आणि ते आमच्या स्वतः कामासाठी पण वापर करू शकत नाही सर.
तीन एकर राहिला तर
म्हणजे तुमची शेती गेली.
गेली. हां सर.
अजून काय समस्या आहे तुमच्या एरियामधले?
सर, करंटच्या थोडा तिकडे नदीच्या जवळ जे काही शेती आहे तिथपर्यंत करंट वगैरे नाही सर, नेटवर्क पण.
नेटवर्क नेटवर्क पण नाही राहत.
प्रॉपर कुठल्या गावातले तुम्ही?
हा, sironcha तालुका आणि अंकीचा गाव.
अ, अंकिसाला जाण्यासाठी गडचिरोलीवरून किती बसेस आहेत?
सर, सध्या एकच बस आहे सर.
ते पण चालते.
एक बस आहे. किती तास लागतं तुम्हाला अंकिसा टू gadchiroli यायला?
सर, सात आठ
किती किलोमीटरचा रस्ता आहे?
दोनशे पा दोनशे तीस. दोनशे.
रस्ता कसा आहे त्या गावातला?
सर, रस्ता सिरोंच्यापासून तिकडे सिर अं, ग- आहेरीपासून नाही का सिरोंच्यापर्यंत पूर्ण गड्डेच आहे सर, तेवढं काही दुरुस्त झालं नाही असं आहे सर तिकडे.
मग तुम्ही प्रवास कसा करत असता?
सर बसने प्रवास करतो पण खूप त्रास होत आहे सर.
म्हणजे तुम्ही या मार्गाने जात असता की मग तेलंगणा या मार्गाने जात?
सर जास्त म्हणजे तेलंगणा मार्गाने जातो सर आम्ही.
मग तुम्हाला खर्च किती पडत असतो त्याचा?
सर पाचशेपर्यंत, पाचशे सहाशे.
पाचशे सहाशे. अं, वर्षाला तुम्ही किती वेळा येणं जाणं करत असता?
सर वर्षाला आता जवळपास पाच सहा वेळा सर.
अं, तुम्हाला म- साधारणतः किती खर्च येत असतो म्हणजे गडचिरोली तुम्ही राहून अ, सध्या पोलीस प्रॅक्टिस करण्याकरता?
अच्छा, सध्या सहा हजारपर्यंत खर्च येतो, सहा सात जवळ.
तुम्ही ही प्रॅक्टिस आपल्या गावात राहून किंवा गड- सिरोंच्यात राहून नाही करू शकत?
सर आमच्याकडे तेवढं प्रॉपर नाही का कोचिंग क्लासेस वगैरे नाही आणि ग्रा ग्राउंड पण नाही, तेवढं काही सु उपलब्ध नाही सर.
ग्राउंड पण नाही, ग्राउंडच नाही.
आमच्या जे प्रॅक्टिस करतायत त्यांच्यासाठी लायब्ररी पण व्यवस्थित नाही सर असं.
ग्राउंड नाही आहे, लायब्ररी नाही आहे सर्व.
लायब्ररी आणि कोचिंग क्लासेस वगैरे पण स्पर्धा परीक्षा.
अं, तू कुठल्या गावात आलायस?
ते अंकी सर.
तू पण अंकिसच आहे. अं, तुमच्याकडे आमदार कोण आहे सध्या? धर्मराव.
धर्मराव बाबा.
आता सध्या उमेदवार कोण आहे तुला माहित आहे का
नाही.
आमदारकीसाठी? तुझं वय काय?
अठरा.
अठरा वर्ष. तू तर नवीन तू नवीन उमेदवार आहेस, म्हणजे सॉरी नवीन मतदार आहेस.
या वर्षी अठरा. हो.
कोणाला वोट करणार आहेस यावेळी?
आता कोण चांगला करणार त्यांना देणार आहोत.
अं, कोण उमेदवार आहे तुला माहित आहे सध्या तुझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये कोण कोण उमेदवार आहेत?
हं? धर्मराव बाबा, आंबेश्वर महाराज, भाग्यश्री ताई, दीपक दादा.
हम्म. हम्म. भाग्यश्री ताई, दीपक दादा.
अजून माहीत नाही.
काय वाटतं कोणाचा माहोल आहे गावाकडे?
गावाकडे धर्मराव बाबाचा आहे, आंबेश्वर महाराजाचा आहे.
अमरेश्वर महाराज आणि धर्मराव बाबा. कोण येईल निवडून?
तर ते मला नाही माहीत ना.
तुझे मित्र वगैरे बोलत असेल ना माहोल कोणाचा आहे?
धर्म धर्मराव बाबा.
धर्मराव बाबा. तुमच्या गावचा काय माहोल आहे?
आश्रयले सर आमच्या गाव.
हां,
धर्मराव बाबाकडे थोडा जास्त
धर्मराव बाबा. तुमच्या गावात येण्या जाण्यासाठी मार्ग, रस्ते वगैरे,
बरोबर नाही आहे सर.
नेटवर्कची वगैरे सुविधा?
नेटवर्क बरोबर नाही आहे.
नेटवर्क पण बरोबर नाही आहे. तुझं वय काय?
माझ्या वय बावीस वर्ष.
अं, आता तू मतदान करणार आहेस, मग कोणाला करणार आहे मतदान?
धर्मराव बाबाला.
धर्मराव बाबाला. धर्मराव बाबा तुमच्या एरियाचे आमदार असून अं, विकास केले आहेत की नाही?
सर पहिला दीपक दादा होता तेव्हा चांगला नाही केला तो, धर्मराव बाबा थोडा चांगला केल्यामुळे आता यावर्षी.
हम्म. म्हणजे आता कल तुमचा धर्मराव बाबाकडे.
हो, धर्मराव.
तर सिरोंचा या तालुक्यात सध्या धर्मराव बाबांचा कल दिसत आहे. त्यांचे काही गरजे आहेत, त्यांना प्रॅक्टिससाठी ग्राउंड नाही, लायब्ररी नाही, ये जाण्यासाठी चांगला मार्ग नाही, त्यांना परराज्यातनं येऊन गडचिरोली गाठावं लागतं. बरेचसे प्रश्न अहेरी विधानसभा क्षेत्रात आणि गडचिरोलीत आहेत. बिचारे तेवढ्या लांबून येऊन इथे प्रॅक्टिस करतायत. त्यांची मागणी आहे की लवकरात लवकर त्यांना पोलीस भरती व्हावी आणि त्यांना एक चांगला रोजगार मिळावा. Loksparsh news कडून मी रवी मंडावार, ओमप्रकाश चुनारकरचा, gadchiroli.